नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज ना मला झाडांना पाणी द्यायचं होतं. किमान आठवड्यातून एकदा तरी मी झाडांना पाणी देते आणि मागं ना पक्ष्यांना पण पाणी ठेवते ना, तिथं पण पाणी संपून जातं. त्या भांड्यामध्ये पण पाणी टाकावंच लागतं. त्यासाठी तर पूर्ण नळ म्हणजे हे पाईपच मला बाहेर घ्यावा लागतो खिडकीमधनं. तर सकाळचे नऊ वाजता पाणी आलेलं होतं. कपडे धुवून घेतले आणि त्यानंतर ना झाडाला मी इथं पाणी दिलं, कारण थंडीचे दिवस आहे तर आठवड्यातून एकदाच द्यावं लागतं. आणि त्यानंतर ना घरी येत होते तर सहज लक्ष गेलं घराकडे येताना की इथं ना शेजारच्या ताई आहेत ना, त्यांनी ही दोन तीन झाडं लावली होती, शेवंतीच्या फुलांची झाडं लावली होती आणि त्यांच्या झाडाला खूप छान फुलं आली होती. तर मग ती फुलं मला राहवलं गेले नाही, मी तोडले नाही, फक्त बघितले आणि त्यानंतर घरी आले. बघू शकता आज मी ही सुंदर रांगोळी काढली होती दारामध्ये. ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आवडली की नाही. आणि त्यानंतर बघा इथं ना म्हणजे संध्याकाळचा किंवा म्हणजे सायंकाळचा आपला सूर्य मावळल्यानंतर आहे ना बघा असं छान असा प्रकाश दिसतोय, लाल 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 असं म्हणजे इकडं थोडंसं दिसतंय. आणि त्यानंतर ना इकडं माझ्याकडं म्हणजे असं म्हणू शकतं की अख्ख्यामध्ये ना का पपईचं झाड फक्त माझ्याकडंच आहे असंच म्हणू शकता तुम्ही. आणि हे पपईला ना भरपूर असे गिराईक आहेत, कारण माझ्या कॅम्पसमध्ये काही फॅमिली आहेत की इथं त्यांना कच्च्या पपईची भाजी बनवते आणि ते भाजी पण खूप खातात या थंडीच्या दिवसामध्ये. तर मग तीन चार पपई त्यांनी पण काढली होती, कारण फौजी साहेबांना सांगितलं होतं त्यांनी आम्हाला पण पपई द्या. मी म्हटलं चला आपण पण कच्च्या पपईपासून काही ना काहीतरी बनवूया. मग मी पण घरामध्ये ना एक कच्ची पपई काढून घेतली त्यांच्याकडनंच आणि धुवून घेतली. त्यानंतर त्याची साल काढून घेतली आणि त्यानंतर आहे ना मी किसणीने ह्या कच्च्या पपईला किसून घेणार होते. तसं पण आहे ना कच्च्या पपईमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं थोडंफार. तर इथं बघू शकता मी ना कच्च्या पपईचा संपूर्ण असा किस तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, त्यानंतर कढीपत्त्याची पानं, त्यानंतर लसूण आणि त्यानंतर जिरे आणि छोटा अद्रकचा तुकडा घेतला आणि हे मिक्सरला मी आता बारीक करून घेते. आता त्यानंतर ना हा जो प कच्च्या पपईचा किस आहे ना याच्यामध्ये मी घेतलं थोडं तांदळाचं पीठ घेतलं, त्यानंतर ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घेतलं आणि त्याच वाटीने ना एक वाटी बरोबर बेसन पीठ घेतलं, म्हणजे तिन्ही वाट्या एकच मापामध्ये मी हे पीठ घेतलं होतं. आणि त्यानंतर ना याच्यामध्ये बारीक चिरलेला थोडासा कांदा घेतला, कारण पहिल्यांदाच बनवते मी, काय बनवते हे तुम्हाला पुढं कळेल. आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण जे बारीक केलं होतं ते याच्यामध्ये मी मिरची लसणाची पेस्ट टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकलं, हळद पावडर टाकली, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर ती पण टाकली आणि त्यानंतर अर्धा चमचा मी इथं थोडासा गरम मसाला घेतला.
आणि थंडीचे दिवस आहे ना, म्हणून मी इथं पांढरे तीळ घेतले दोन चमचे. आणि सुरुवातीला काय केलं की पाणी टाकलं नाही अजिबात आहे ना, म्हटलं कच्च्या पपईमध्ये पाणी असतं ना, पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे फक्त पिठामध्ये आधी हे मिक्स करून बघते की ह्याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता आहे की नाही टाकायची, म्हणून मी फक्त सुरुवातीला हे मिक्स करून घेतलं आधी बघा. आणि त्यानंतर ना ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता तुम्ही म्हणाल तिथं कोथिंबीर, तर कोथिंबीर ना म्हणजे म्हणजे आज टाकायची विसरूनच राहिली होती माझ्याकडनं, मग त्यामुळे फक्त पाणी टाकूनच असं हे पीठ मी इथं मळून घेतलं. कणिक इथं मळून घेतलेलं आहे आणि कणिक पण खूप घट्ट नाही केलं आणि खूप पातळ नाही, असं मध्यम स्वरूपामध्ये केलं. आणि त्यानंतर ना एक सुती रुमाल ओला करून घेतला, पाण्यामध्ये बुडून घेतला, असं ओला करून घेतला मी आणि पोळपाटावरती घेतला. त्यानंतर ना इथं म्हणजे चांगला रुमाल ओला करून घ्यायचा. आपण इथं ना थालीपीठ थापून घेणार आहोत. आता कच्च्या पपईपासून आपण म्हणजे तुम्ही ऐकून असेल याच्या आधी कोणी कोणी कच्ची पपई सॅलडमध्ये पण खातं किंवा कोणी कोणी त्याचे पदार्थ बनवते. मी तर थंडीच्या दिवसामध्ये ना कच्च्या पपईचा हलवा हमखास बनवत असते, पण मी म्हटलं ह्या वेळेस आहे ना भाजीला पण शिल्लक काही नव्हतं घरामध्ये, म्हटलं मग कच्च्या पपईचे ना थालीपीठ बनवून बघूया, कशी का होईना कच्ची पपई आपल्याला खायला तरी मिळेल, आपल्या शरीराला ती मिळेल, म्हणून मी कच्च्या पपईचं थालीपीठ बनवण्याचं ठरवलं आणि हे पहिल्यांदा मी बनवते. तर बघू शकता अगदी चांगलं असं हे थालीपीठ मी थापून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याला पाच ते सहा असे होल बीळ पाडून घेतले इथं आणि त्यानंतर यावरती पुन्हा पांढरे तीळ टाकून दिले, कारण थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसामध्येच ना पपई ही चांगली असते खाल्लेली, कच्ची पपई पण म्हणजे कच्ची पपई पण चांगलीच असते खाल्लेली. आणि काय होतं ना की म्हणजे ह्या दिवसामध्ये इकडं थंडीच्या दिवसामध्ये ना इकडं कच्ची पपई म्हणजे पपईला पपई पिकलीच नव्हती, जास्त प्रमाणामध्ये पिकतच नाही, तर त्यामुळे कच्च्याच पपया जास्त होत्या. मग बघू शकता इथं मी कच्ची पपई आणून त्याचं असं हे थालीपीठ बनवून घेतलं, थापून घेतलं आणि त्यानंतर ना मी इथं तव्यावरती असं शेकण्यासाठी टाकून घेतलं, रुमाला सकट टाकून घेतलं आणि ते बीळ होते ना पाडलेले होल होते याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि साईडने सुद्धा थोडंसं तेल टाकलं. आता यावरती मी झाकण ठेवते एक मिनटं, एकदम बारीक गॅस करायचा किंवा मध्यम गॅसवरती ठेवलं झाकण, झाकण ठेवलं एक मिनटं आणि त्यानंतर पुन्हा एकदा झाकण काढून घेतलं, म्हणजे चांगलं एका बाजूने हे थालीपीठ शेकलं जातं. आता पुन्हा एकदा आपण ह्याला ना उलटून घेऊया, बघू. उलटून घेतल्यानंतर बघू शकता पुन्हा एकदा मी इथं झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर पुन्हा एक ते दीड मिनटं चांगलं दुसऱ्या बाजूने पण आपण हे थालीपीठ शेकून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं हे खमंग असं कच्च्या पपईचं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. खायला तर खूपच छान, अप्रतिम, एक नंबर चवीचं लागलं, वाटलं सुद्धा नाही की याच्यामध्ये आपण कच्च्या पपईचा वापर केलेला आहे. चवीला खूप अप्रतिम लागलं. आणि तुम्ही पण आहे ना जर तुमच्या घरामध्ये किंवा शेतामध्ये किंवा तुम्हाला जर कुठेही कच्ची पपई उपलब्ध जर झाली ना तर तुम्ही पण नक्कीच बनवा हे कच्च्या पपईचं थालीपीठ, खूप खायला छान लागतं.
आणि हे थालीपीठ आपण दह्यासोबत खाऊ शकतो. आणि मी जेवढी पपई म्हणजे त्या म्हणजे किस तयार केला होता ना पपईचा, तर तेवढ्या याच्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा थालीपीठ इथं माझे तयार झालेले येतं. आणि हे थालीपीठ तुम्हाला कधी माहीत होतं का? याच्या आधी तुम्ही कधी बनवलं होतं का? किंवा हा व्हिडिओ तुम्ही कुठून, कोणत्या गावातून, शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि नक्कीच माझ्या म्हणण्यानुसार तरी कच्च्या पपईचे एकदा थालीपीठ तुम्ही पण एकदा नक्कीच बनवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.